एकाच सभेत Kopargaon मध्ये निकाल लागला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांची विराट सभा Kopargaon शहरात झाली. 3 तास उशीर झाल्यानंतर देखील सभेचा उत्साह किंचितही कमी झाला नव्हता. मुख्यमंत्री आले आणि त्यांनी सभा जिंकली. यावेळी हजारो नागरिकांना दिलेला प्रतिसाद यामुळे Parag sandhan यांचा विजय निश्चित झालाय आणि भरीव पाठबळ मुख्यमंत्री देणार हेही निश्चित झालंय. मी परागचे विकासाशी संधान साधायला आलोय आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. फक्त 2 तारखेला कमळाचं बटन दाबण्याची जबाबदारी तुमची, त्यानंतर 5 वर्ष शहराला वेगानं पुढे नेण्याची जबाबदारी माझी, असं मुख्यमंत्री म्हणाले आणि चित्र एका सभेत स्पष्ट झालं. यंदा फक्त कमळच. राज्यात प्रचार करण्यासाठी पहिल्याच दिवशी त्यांचा काल दौरा सुरू झाला. 54 ठिकाण मिळून फक्त 5 सभा झाल्या. त्यातील नगर जिल्ह्यात एकमेव सभा पार पडली ती Kopargaon येथे. यावरून राज्याचे मुख्यमंत्री Kopargaon शहराच्या भविष्यासाठी खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांचे कोल्हे कुटुंबावर असणारं विशेष प्रेम हे शहराच्या विकासासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. यात शंकेला वाव उरला नाही. कुठल्याही खाते अथवा मंत्रालयाची अंतिम फाईल मुख्यमंत्री स्वाक्षरी करतात. त्यामुळे जेव्हा राज्याचे प्रमुखांनी कमळ विजय करून विजयी सभेसाठी मी स्वतः येणार असल्याचं जाहीर केलं, तिथेच निवडणुकीचा निकाल निश्चित झाला. राजकीय वार प्रतिवार होतच असतात, पण त्यात सर्वाधिक मोठं यशस्वी काम काही असेल तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी शहरासाठी जो विश्वासनामा तयार करण्यात आला तो पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी स्वतः घेतली आहे. युवा नेते Vivek Kolhe यांना मुख्यमंत्री महोदयांचे असणारे विशेष पाठबळ हे नव्या पिढीचं भविष्य घडवणारे ठरणार आहे. Kopargaon च्या मातीतील या उभरत्या नेतृत्वाला साथ देऊन बळकट करणं गरजेचं आहे. शहराच्या भल्यास, नागरिकांच्या हक्कासाठी लढणारा हा नेता विकासाचे व्हिजन प्रत्यक्षात साकारू शकतो हे कमी वयात सिद्ध झालंय. त्यामुळे नगराध्यक्ष कमळ आणि नगरसेवक हे फक्त कमळ आणि छत्री यांचेच व्हायला हवेत, यासाठी एकजूट झाली आहे. वारं फिरलंय, कमळ म्हणजे कमळच फुलणार हे Kopargaon मध्ये ठरलंय. Parag sandhan झाले फिक्स नगराध्यक्ष, विजयावर शिक्कामोर्तब झालाय. अशा प्रकारच्या चर्चेनं शहरात उधाण आलंय.